हॅलो मित्रांनो, झाली आमची तयारी भट्टीवर निघायची. बांधा बांधी केली आहे, आता राहिले फक्त भांडे बांधायची. ही आमची रूम आहे छोटीशी, माळा बनवून आम्ही घरच्या त्या ह्याच्या काय ती आपलं कॉट होता इथं, त्याचा माळा बनविला मी. कॉटचा एक हलका काढून माळा बनविला ती मी. झाली आमची भराभरी, बॅग भरली ही. आता ही कूलर न्यायचंय. एवढे एवढे भांडे, ही टाकी, दोन गटुडे, गॅस, शेगडी, माळ्याचं हे रॅक नाही न्यायचं, रॅक इथंच राहू द्यायचं, कामापुरतं न्यायचं. घडी, बलप. चला घर दाखवतोय रूम.
करायला बावड्याची शूटिंग तंबाखूचा बी का?
हम्म.
माय. <laughs> गटुडा असेल तंबाखूच मग.
तांदूळ आहेत का?
हा?
तांदूळ?
हो.
हम्म?
हो, गहू दिले 5 किलो.
हा, तर तांदूळ दे 5 किलो.
हा.
मला.
हो, निसून न्यायचे लगेच.
आता टाइम नाही निसायला, आता ऑटो बोलविलाय.
हा?
आता ऑटो बोलविलाय, आता येईल थोड्या वेळानं.
ऑटो यायलाय होय?
हा.
कसला ऑटो?
ती आपे ऑटो, ती ससाण्याने घेतला नाही का ऑटो?
हा.
ती ऑटो येणार आहे आता.
पैसे कोण देणार?
मालक. मालक पैसे देणार, आपण न्यायचा पसारा, त्याच्यात भाडं देणार ना. कालच विचारलं होतं मी, देतो म्हणला.
तांदूळ खातेत नाही खातेत म्हणून भाडं तुझं.
हा.
तांदूळ म्हणलं रे.
हम्म.
हे बी चांगला भात. तांदूळ हा, तांदूळ.
तांदूळ लागत आहेत ना. खिचडी फिचडी बनवायची या कामामध्ये.
हा. हो.
हम्म. ती झोपला का गाण्या?
मी 5 किलो तांदूळ.
हम्म, नेतो.
5 किलो गहू दिले.
हम्म.
बहीण आणलेले कोकण तसंच दिलेले, हे पहिले कोकण आहे रे. त्याच्यात किडे झालेत नुसते.
हा, आता आणलं कोकण.
आणलंय की.
हम्म.
हे
ती ब्याला रिकामा झाला महादेव. आव काय ब्याला रिकामा केला सा?
बघ नुसतं बाई पीठ.
हम्म.
हे बघ, बघ.
रूम तर दाखविली, आता इकडून बघा रूम ही. हा, एवढी आहे रूम, छोटी आहे रूम, लय मोठी बी नाही. तर बाहेरून घर बघा माझं. ही माझी माझी रूम, तिकडं भावाची एक रूम आहे, इकडं स्वयंपाकाची रूम आहे.
बाकी
ते आयराला
माझी
मी जायचे मला.
थोडा वरांडा.
कसं कसं लग्नाला.
सगळं घर.
काय कसं?
बॅलर पाणी भरपूर असेल आता. पाणी भरपूर असेल नाही.
थांब, सरक असं बारकी जरा नीट.
तिथं लय वागता हाय. कोण आहे ती माहित आहे का? कोण आहे? कोण? काय काढू?
बबलू आहे मी.
बबलू आहे का? बबलू आहे.
उडायचे काय करू?
हो.
भरला पसारा सगळा ऑटोमध्ये. आपे ऑटो होता, भरला. इथं पोरं लई गर्दा करायला लागली म्हणून मी व्हॉइस रेकॉर्डिंग केली. इथं <laughs> धिंगाणा करायली होती, त्यांचाच आवाज इकडं डॉल्बी लागली होती, लग्न होतं गल्लीतलं, त्याच्यामुळं. हे झालं, आता निघाला आम्ही. तयारी झाली, तयारी, पसारा भरला.
आणला पसारा, बाज फीज आणली, सगळं आणलं, लाईट बी लावली रूममध्ये. काल धुवली होती रूम, आज आणला सगळा पसारा आम्ही. आता इथंच राहायचे 4-5 महिने. बॅलर आणलंय, गॅस आणला, सगळं आणलं. आता येऊ का मी तिकडे गाऱ्याकून भट्टीकून येतो मी जाऊ ना. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.